नमस्कार, मी सागर कुलकर्णी, N D T V मराठीच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. आज चर्चा दिवसभरामध्ये सर्वाधिक मुंबई आणि मंत्रालयामध्ये राहिली ती म्हणजे अमोल मिटकरी यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये जे अनुभव आले, विशेष म्हणजे शिवसेनेचे चार मंत्री आपले कार्यालय जे ओ एस डी आहेत त्यांनी कामासाठी चार ते पाच लाख रुपये मागितल्याचा दावा करत मोठी खळबळ माजवली. अर्थात वेगवेगळे मंत्र्यांची नावं कायम चर्चेत येतात, अँटी करप्शनच्या रेट फार कमी मंत्र्यांच्या पी ए ओ एस डीवर पडतात, पण एक विद्यमान आमदार जो सत्ताधारी बाकावरचा आहे तोच थेट आरोप करतो की तत्कालीन आधीच्या गव्हर्नमेंटमध्ये जे चार मंत्री होते त्यांचे ओ एस डी वेगवेगळ्या कामासाठी पाच लाख रुपये मागत होते. ही फार मोठी गोष्ट म्हणावी लागणार आहे. विशेष म्हणजे विरोधी पक्ष कायम आरोप करत राहतात, विरोधी पक्षावरचे पक्षामधील आमदार आरोप करत राहतात, ते त्याच्यामध्ये मग सत्ताधारी बाकावरची उत्तर येतात की हे विरोधकांचं कामच आहे आरोप करणं आणि ते आरोप फे-, फेटाळले जातात. मात्र सत्ताधारी बाकावरचाच एक विद्यमान सरकारमधला आमदार थेट आरोप करतो, जे Eknath शिंदेचे जवळचे चार मंत्री होते त्यांची नावं घेतलेली आहेत थेट अमोल मिटकरींनी आणि त्याच्यामध्ये करप्शनचा मुद्दा समोर आणलेला आहे. चर्चा आहे त्या चार मंत्र्यांची, ती नावं, अ, जी समोर आलेली आहेत त्याच्यामध्ये संदीपान भुमरे जे, अ, पदुम, अ, अ, माफ करा, अ, फलोत्पादन मिनिस्टर होते, अ, मा-, मार्केटिंग मिनिस्टर हे, अ, जे आहेत त्या तत्कालीन आधीच्या गव्हर्नमेंटमध्ये ते अब्दुल सत्तार होते. दुसरीकडे आरोग्य विभागाचे मंत्री तानाजी सावंत आणि, अ, जे चौथं नाव घेतलं गेलेलं आहे या सगळ्या पूर्ण प्रकरणामध्ये त्याच्यामध्ये, अ, संबंधित खातंसुद्धा शिवसेनेकडचं असणाऱ्या कॅबिनेट मंत्र्यांचं आहे. यामुळे वे-, प्रश्न उपस्थित राहत आहेत की अमोल मिटकरींनी जी चार नावं घेतली गेली होती ती अब्दुल सत्तार असतील, तानाजी सावंत असतील, अ, दुसरीकडे संदीपान भुमरे असतील, अ, ह्या आरोपांच्या मंत्र्यांचे ज्यांच्यावर, अ, त्यांच्या स्टाफवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं त्यांनी खरंच करप्शन केलंय का? आणि मग संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांना परत एकदा फडणवीस ज्या भाषेमध्ये सांगतायत की करप्टेड, अ, अ, ज्या अधिकारी आहेत ते चालणार नाहीत खाजगी सचिव O S D P S म्हणून, या सगळ्या गोष्टींवर मग खरंच नेमकी कारवाई किती केली जाणार हा मुद्दा एक उपस्थित राहतोय. विशेष म्हणजे मागील दोन चार दिवसांपूर्वीच ज्यावेळेस माणिकराव कोकाटे यांनी जगजाहीर कार्यक्रमामध्ये एक स्पष्ट उल्लेख केला होता तो म्हणजे राज्याचे, अ, कॅबिनेट मंत्री आम्ही आहोत पण आमचा स्टाफसुद्धा आम्ही नेमत नाही, तो सर्वाधिकार राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनाच आहे. अर्थात माणिकराव कोकाटेंची ही नाराजी जगजाहीर का होती या संदर्भात पुढच्या काही दोन चार तासातच फडणवीसांनी थेट उत्तर दिलं की कोण जे फिक्सर अधिकारी आहेत ते कदापि मान्य करणार नाही आणि त्यांच्या संदर्भामध्ये पी एस ओ एस डीचा निर्णय घेण्याचा अंतिम निर्णय मलाच आहे, जे योग्य अधिकारी आहेत तेच त्याला परवानगी दिली जाईल अशा स्वरूपाचा स्टँड घेतला. अर्थात मुख्यमंत्र्यांच्या या उत्तरानंतर अनेक अधिकारी, विशेषतः जे उसनवारीवर अधिकारी मंत्री कार्यालयात काम करू पाहतायत, दुसरीकडे P S O S D होण्याचे स्वप्न पाहतायत आणि विशेष म्हणजे हे स्वप्न पाहून स्वतःची जी काही रंगवलेली स्वप्न आहेत ते पूर्ण करण्यासाठी आर्थिक तजवीज करण्याचा प्रयत्न केला जातोय. या सगळ्या वेगवेगळ्या प्रश्नांची उपस्थिती होत राहताना म्हणून खास या मंत्र्यांकडेच आवर्जून स्टाफमध्ये यायचं आहे का, असे अनेक प्रश्न उपस्थित होताना दिसत राहिले. या सगळ्या घडामोडीमध्ये मुद्दा उपस्थित आत्ता परत एकदा होतोय तो म्हणजे अमोल मिटकरींनी ज्या चार मंत्र्यांची नावं घेतली आणि भ्रष्टाचाराचे आरोप केले. अमोल मिटकरी हे राष्ट्रवादी काँग्रेसचे गेल्या अनेक वर्षात वेगवेगळी विधानं वादग्रस्त करतात, Ajit Pawar त्यांना झापतात किंवा सुनील तटकरे त्यांना झापतात, पण मिटकरी मात्र बोलायचा थांबत नाही असं म्हणतात. कदाचित आत्ता परत एकदा तशीच परिस्थिती येईल कदाचित मिटकरींवर, पण मिटकरींनी जे विधान केलेलं आहे त्याच्यामध्ये शिवसेनेचे चारी तत्कालीन मंत्री आहेत आणि शिवसेनेच्याच मंत्र्यांवर हा आरोप का केला गेला? आता कोकाटेंचा विषय गाजतोय, धनंजय मुंडेंचा विषय गाजतोय, यामुळे मिटकरींना बरोबर शिवसेनेच्या मंत्र्यांना विषय काढत त्यांच्या संदर्भात काही भाष्य करायचं होतं का, त्यांच्या संदर्भात काही भूमिका मांडायची होती का, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. दुसरीकडे गेल्या काही कालावधीमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये Ajit Pawar विरुद्ध Eknath Shinde हा जो एक राजकीय संघर्ष आहे की एका बाजूला Devendra Fadnavis आंच्या जवळ जाणं असेल, दुसरीकडे दिल्लीच्या राजकारणात सुद्धा जवळीक साधणं असेल, असे अनेक वेगवेगळे मुद्दे उपस्थित होताना दिसत आहेत. यामुळे जी चर्चा सुरू झाली ती अमोल मिटकरींनी जगजाहीररित्या थेट कॅबिनेट मंत्र्यांचं पहिल्यांदा नाव घेतलं नव्हतं. पहिल्यांदा त्यांनी सांगितलं होतं की काही मंत्र्यांचे कार्यालयातले ओ एस डी वेगवेगळ्या कामांसाठी पैसे घेतात असं स्वरूपाचं विधान केलं आणि आज मात्र थेट जगजाहीर त्या चारही मंत्र्यांची नावं जाहीर केली गेली. यामुळे जी सध्या सध्या चर्चा सुरू आहे की महायुतीतलाच अंतर्गत जो कलह आहे तो कुठल्या ना कुठल्या तरी एकमेकांच्या वर भडास काढण्याचा असेल किंवा आरोप प्रत्यारोप असेल, वेगवेगळ्या बातम्या प्लांट करणं असेल, अशा घटना घडतायत का? मिटकरी यांनी इतर मंत्र्यांच्या O S D P S यांना सुद्धा सूचक इशारा दिला आहे का? कारण की ज्यावेळेस मिटकरी किंवा त्यांचे संबंधित अनेक आमदार मुंबईमध्ये आमच्याशी बोलतात त्यावेळेस स्पष्ट दिसून येतं की अनेक कामांसाठी अनेक मंत्रालयातले अनेक अधिकारी हे वेगवेगळ्या मोठमोठ्या रकमा घेतात. मंत्र्यांकडचे अधिकारी हे इतके बिंदास झालेले होते का कार्यकाळामध्ये की थेट आमदारांकडनं लोकप्रतिनिधींकडनं सुद्धा काही कामं करून घेताना ते करत होते. आणि विशेष म्हणजे लोकप्रतिनिधीसुद्धा त्यांचे काही अशी कामं होती की ते त्यांना माहित होती की कदाचित ते मंत्र्यांच्या कोट्यामध्ये किंवा त्यांच्या स्वतःच्या गुडविलमध्ये होणार नाही, या यामुळे ते अतिरिक्त काही हवं असेल तर त्यासाठी पैसे मोजून देण्याची, आर्थिक तजवीज करण्याची सुद्धा ताकद ठेवली गेली होती.
यामुळे सर्व भ्रष्ट अधिकारी, भ्रष्ट यंत्रणा ह्या फोफावल्या होत्या. कदाचित या मुख्यमंत्र्यांना, Devendra Fadnavis यांना हे सर्व थांबवायचं आहे. यामुळेच मुख्यमंत्र्यांची जी भूमिका स्पष्ट होती की पारदर्शक कारभार आणि फिक्सर अधिकारी चालणार नाही आहेत. यामुळेच कदाचित महाराष्ट्राच्या मंत्रालयामध्ये सर्वाधिक आत्ता अधिकारी भेदरलेले आहेत. कोणतंही चुकीचं काम करायचं नाही, जर होत असेल तर तशा स्वरूपाची थेट कारवाई करण्याचे इशारासुद्धा मुख्यमंत्र्यांचा आहे. यामुळे मिटकरी यांचा जो आरोप आहे तो प्रश्नचिन्ह उपस्थित करणार आहे की तो राजकीय आरोप म्हणून केला गेलेला आहे, राजकीय परतफेड करायचा म्हणून केला गेलेला आहे की वस्तुस्थिती थेट मांडलेली आहे. किमान यातून तरी सामान्य जे प्रशासन आहे, जे मंत्रालयातले मंत्रालयीन कर्मचारी आहेत त्यांचा स्टाफमध्ये सुधारणा व्हावी, सर्वसामान्य गोरगरिबांचे तरी कामं व्हावीत, लोकप्रतिनिधींची जी चांगली कामं आहेत ती देखील तात्काळ केली जावी, इतकी तरी अपेक्षा आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट संदेश बायकरसह Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.